प्रवासी संख्येत घट, इंधन दरवाढ, कर्मचाऱ्यांचे जादा वेतन, जुन्या बसेसच्या देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च अशी विविध कारणं दाखवून बेस्ट तोट्यात दाखवली जातीये. प्रत्यक्षात बेस्टमध्ये 2007 ते 2010 या 3 वर्षांच्या कालावधीमध्ये तब्बल 2289 कोटी 84 लाख 46,641 रुपयांचा तिकीट घोटाळा झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. अशा घोटाळ्यांमुळे बेस्टचा तोटा 12,000 कोटींपर्यंत पोहोचला होता. मुंबई महानगरपालिकेनं आर्थिक सहाय्य केल्यामुळे हा तोटा 8,000 कोटींपर्यंत खाली आला. यामध्ये तत्कालीन आगार कॅशियर, कुलाबा इथल्या कॅश रिसिव्हर, लेखा विभाग आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग असावा असं देखील बोललं जात आहे. महत्वाची बातमी, अनेक कारणं दाखवत बेस्टमध्ये 2000 कोटींचा तिकीट घोटाळा झाल्याचं आता समोर आलंय. याच संदर्भात आपण माहिती घेऊया दैनिक पुढारीचे प्रतिनिधी चंदन शिरवाळ यांच्याकडून. चंदन, हे सगळं काय प्रकरण आहे? बेस्टच्या सगळ्या कारभारात 2000 कोटींचा घोटाळा कसा काय होऊ शकतो?
बेस्ट नेहमी तोट्यात असल्याचं सांगितलं जात आहे. कधी इंधन दर वाढलेलं सांगतात, तर कधी टायर खरेदी, कामगारांच्या वेतनावर खर्च होतो असं बोललं जात आहे. प्रत्यक्षात बेस्टमध्ये दर दिवस कॅश जमा होत असते. ही कॅश जमा करताना तिथे घोटाळा झालेला आहे. दुसरी अशी गोष्ट, बेस्टचा वार्षिक अहवाल आणि दैनंदिन आणि वार्षिक कॅशचा ताळेबंद जर घेतला तर यामधून स्पष्ट होतं की जवळजवळ 2000 कोटींचा घोटाळा झालेला आहे. आणि असा सतत घोटाळा होत असताना हा एक वर्षातला घोटाळा नाही, हा जवळ 10 ते 12 वर्षातला घोटाळा आहे.
बरं
आपल्याकडे माहिती फक्त 3 वर्षातली माहिती आलेली आहे. त्या 3 वर्षातच जवळजवळ 2040 कोटीपर्यंत घोटाळा झालेला आहे. हा घोटाळा होत असताना बेस्टचे मान्य चेअरमन आणि बेस्ट महाव्यवस्थापकांचं याकडे दुर्लक्ष आहे. मग या घोटाळ्यात कोण सहभागी आहे, साहजिकच बोटं कोणाकोणाकडे वळतात हे यावरून स्पष्ट होतं.
बरं, धन्यवाद चंदनजी तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.